पाणी गेलेले जेवढे मंदिर होते ते स्वामी जनार्दन महाराजचं मंदिर आहे इथं. समोरच आपण इथं बघू शकता. इथून लेफ्ट साईडला आपला रावण तपोवन केलेलं आहे. इथून इथून आहे एंट्री इथे मधून डाव्या साईडला जायचं आहे आपलं. इथून इथून मध्ये आहे का? हां, इथून डावीकडे समोर आले का? इथून डावीकडे यायचं मित्रांनो, समोर यायचं. इथून रस्ता आहे असा. हा तपोभूमी आहे श्रीरामांची. इथं गाडी वगैरे लावू शकता. गाड्या पार्किंग लावून जागा इकडे मित्रांनो. गाड्या वगैरे लावू शकता तुम्ही इथं मंदिराच्या बाजूला. तुम्ही आता बघितले तर आम्ही तिथं गाडी वगैरे लावलं. तर आज आपला पूर्ण नाशिक फिरवणार आहे पूर्ण टोटल. आता सध्या पाणीचा प्रभाव खूप आहे, पूर्ण पाणी वाढलेलं आहे, त्यामुळे बघू शकता तुम्ही इथं. तपोवन वनवास काळात प्रभू राम, सीता आणि लक्ष्मण यांनी बराच काळ तपोवन परिसरात वास्तव्य केल्याची आख्यायिका आहे. या ठिकाणी गोदावरी आणि कपिला नदीचा संगम होतो. तसेच इथं प्रभू राम यांची कुटिया आहे. तसेच लक्ष्मणाने रावणाची बहीण शूर्पणखाचे नाक याच ठिकाणी कापले होते असे म्हणले जाते. शूर्पणखाचे आपण पाहिलं असेल तुम्ही ते नाक नाक कापलेलं आहे ते लक्ष्मणांना. इथूनच जायचं आहे आपल्या आतमध्ये. इथं मंदिर आहे इथं, हे बघू शकता तुम्ही, दाखवतो तुम्हाला मध्ये जाऊन. इथून थोडं समोर आलं की इथं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. हे बघा मूर्ती इथं सुंदर. इथं तुम्ही समोर थोडंसं बघू शकता, इथं भिंतीसारखं डेकोरेशन वगैरे केले, चित्र वगैरे केलेलं.
काय काय घडलं?
हां, वनवासामध्ये काय काय घडलेलं आहे पूर्ण दाखवलेले आहे, चित्रकरण करून दाखवलेले आहे तुम्हाला. एक मिनिट दाखवतो तुम्हाला.
आता इथून पायऱ्या चढून जायचं आपल्याला मित्रांनो. इथून शूर्पणखाचे नाका कापलं होतं, इथं मंदिर इथं शूर्पणखा म्हणून लक्ष्मणानं नाक कापलं होतं. दाखवतो मला एक मिनिट. इथं पायऱ्या चढून आलं की वरती हनुमानाचं हनुमानची मूर्ती इथं सुंदर आहे बघा इथं. काय नाही, स्वयं हनुमान स्वतः अवतार घेतले हनुमानाने इथं.
स्वयंभू हनुमान आहे. हा स्वतः अवतार घेतलेला आहे. हा,
म्हणजे मूर्ती वगैरे कोणी लावलेली समजा पण मग
स्वतः स्वयंभू हनुमान सांगितलेलं आहे इथं.
हा हो का ठीक.
हा.
तिथं तुम्ही मंदिराच्या आत प्रवेश केला, तिथं लक्ष्मणानं शूर्पणखाचे नाक कापलेले होते. ते एकदम सुंदर इथं चित्रकरण जे केलेलं आहे मित्रांनो इथं एक एकदम सुंदर एकदम पाहण्यासारखं एकदम. हे बघू शकतो तुम्ही, दाखवतो एक मिनिट. इथं मंदिरात लक्ष्मणांचं मंदिर आहे इथं, हे बघू शकतो तुम्हाला दाखवतो. हे बघा, आम्ही चाललोय आता गंगा गोदावरी आरतीला. बघूया आज आरती होते की नाही, कारण आज पूर आलेला आहे आणि आत्ताच पाऊस थांबलाय. मी गेलो नाही कुठे पावसामुळे, कुठे गेलो कुठेच गेलो नाही.
गंगेला पूर आलेला आहे म्हणून.
गंगेला पूर आलेला आहे पूर्ण. खतरनाक पूर चालू आहे आता इकडे बघू शकतो मी, दाखवतो तुम्हाला एक मिनिट. हे बघा पूर्ण पूर अर्थ इथं पूर्ण मंदिर बिंदिर पूर्ण पाण्यात गेलेले, जेवढे मंदिर होते ते पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहे मंदिर. आत्ताशी पाऊस थांबला कुठे, त्याच्यामुळे आत्ताशी बाहेर निघलो नाही तर पाणी पाऊस पुन्हा फुल चालू होती इथं, जोरात पाऊस चालू होता इकडं. या साईडनं पण पुरा होतोय बघू शकतो तुम्ही, इकडनं पण बघा पूर्ण पूर व्हावं लागलं डायरेक्ट. आज ग गंगा आरती होती की नाही? होईल का आज गंगा?
होईल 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 होईल.
होईल ना आज गंगा आरती होईल. बघू आपल्या नशिबात आहे की नाही वेळ काय. पुरं मंदिर बघू शकतो तुम्ही, मंदिर पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे, पूर्ण मंदिर पाण्यामध्ये गेलेलं आहे. इकडं पण खतरनाक डायरेक्ट. चौदा वर्ष वनवास काळात नाशिकच्या पंचवटी परिसरात श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी वास्तव्य केल्याची आख्यायिका आहे. तसेच सीता माताचे अपहरण हे रावणाने पंचवटीमधून केल्याचे म्हणले जाते. रामांनी आपले वडील दशरथ यांच्या अस्थि विसर्जन गोदावरी नदीत केल्याने पंचवटीला विशेष महत्व आहे.
आपले नाशिकचे मित्र घेऊन आले होते मला गंगेवरती, अक्षय, अंकित भाऊ, काय भाऊ नाव, तुषार भाऊ आणि आपले गौरव भाऊ.
हाय.
तर मित्र आहे आपले अक्षय भाऊ, बोला.
सतत आज दोन दिवस पाऊस पडल्यामुळे गंगा गोदावरी मातेला पूर आलेला आहे नदीला, तर त्यामुळे भाऊ आले आमच्याकडे नाशिकला आणि पूरच घेऊन आले, ते पाऊसच घेऊन आले, कारण सध्या पाऊसच नव्हता नाशिकला.
हां हां <laughs> पावसाच नव्हता.
आपण बघू शकता की किती सारं पाणी आलेलं आहे.
हा गोदावरी.
पाणी वाढायची खूप सारी क्षमता आहे.
हा अजून पाऊसच नव्हता दोन तीन दिवसापासून. मी निघालो आणि ते पाऊस पण खरं, पण पाऊस येऊन गेला. त्यांचं म्हणणं मीच पाऊस घेऊन आलो तिकडं नाशिकला संभाजीनगरवरून.
तरी आपण हे दृश्य बघू शकता एकदा पुराची.
हा
आपण ज्या ब्रिजवरती उभं आहे त्या ब्रिजचं नाव राम सेतू पूल आहे.
हा राम सीतू.
समोर जो समोर जो तुम्ही ब्रिज बघताय तो गोदावरी ब्रिज आहे.
हा हा गोदावरी ब्रिज आहे
आपण इकडे जो बघू राहिलो तो व्हिक्टोरिया ब्रिज.
तो का?
टोटल तीन ब्रिज आहे नाशिकमध्ये.
तीन ब्रिज आहे. आपण आता कोणत्या ब्रिजवर आहे?
आपण रामसेतू पूलवर आहे.
राम सेतू पुलावर आहे आपण आम्ही आता. एकदम बघू शकतो तुम्ही, पुरा पूल वाहतोय पूर्ण खतरनाक.
नारू शंकर मंदिर आहे. आपल्या बॅक साईडला जे मंदिर दिसतंय तुम्हाला ते नारू शंकर मंदिर आहे.
नारूशंकरचं मंदिर. हा हे मंदिर. हा
तिथे घंटा दिसला का तो तुम्हाला?
हा
तो घंटा जवळजवळ साडेतीन चारशे वर्षापूर्वीचा आहे.
साडेतीनशे वर्ष, तीनशे चारशे वर्ष पूर्वीच आहे ते.
साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी.
आता बंद केले, गेट वगैरे लावले ते घंटे.
आता पाणीच्या पाणी वाढतंय त्या कारणामुळं मंदिर बंद केलेलं आहे.
हा इथं हा
ते साधारण एक दोन दिवसात चालू होऊन जाईल.
मंदिर. हो
हो, कदाचित त्याचा पुढचा गेट चालू पण असेल.
हो ते
पण पाणी खूप वाढतंय, त्यामुळे आजूबाजूचे सर्व परिसरातले मंदिर आता लॉक करून घेतलेले आहे.
हा लॉक करून टाकले.
हो हो, खूप वाढलाय.
आज जास्त प्रवाह वाढून गेला पाण्याचा आज.
अजून इथून पुढे पण वाढणार आहे, कारण नाशिकमध्ये कंटिन्यू पाऊस चालू आहे.
हा नाशिकमध्ये हा कंटेन बहुत चालू आहे.
कंटिन्यू पाऊस चालू आहे.
आपण आता सप्तशृंगी देवीच्या मंदिरामध्ये चालू आहे. इथं मंदिरच आहे, त्या बीचच्या बाजूलाच तिथं ते पूल वाहते, ते पुलाच्या बाजू नदीच्या बाजूलाच मंदिर आहे सप्तशृंगी माताचं. दाखवतो मला इथं. देवीचं मंदिरात दर्शन झाल्यानंतर इथं गणपतीचं पण छोटी मोठी मूर्ती इथं बघू शकतो, सुंदर मूर्ती एकदम. इथं मंदिर आहे गणपतीचं, दाखवतो मला. हे बघा, इथं आम्ही इथं गंगा आरती पाशी पोचलेलो आहे, पण इथं आता आरती पूर वाढल्यामुळे आरती या साईडला होणार आहे. आरती इथं होत होती, पण इथं आता ते पूर वाढल्यामुळे आरती होणार नाही इथं, त्याच्यामुळे या साईडला होणार आहे आरती. पूर बघू शकतो तुम्ही इथपर्यंत डायरेक्ट पायपर्यंत इथपर्यंत. तुम्ही थोड्या वेळात आरती होणार होणार आहे आता गंगा आरती, दाखवतो मला.
आरती गोदा मातेची, पावन वृद्ध गौतमीची. आरती गोदा मातेची, पावन वृद्ध गौतमीची. गौतम अर्थित सुरसरिता, आली शंकर जटी खरिता. ब्रह्माचली होई प्रगटा, एक येई कुशावर्ता. त्र्यंबक राजा तो शौनी चालले दंडकारण्ये. वाहे मंद चक्र तीर्थी, वाहे मंद चक्र तीर्थी, मग ये नाशिक पंचवटी, मग ये नाशिक पंचवटी. रघुपती तेथे करी बस्ती, दक्षिण वाहिनी साची. आरती गोदा मातेची, पावन वृत्त गौतमीची. आरती गोदा मातेची, पावन वृत्त गौतमीची. कीर्तन नामाचा गजर जेथे होई निरंतर, सज्जन संगतीचा लाभ दुर्लभ तो येथे सुलभ. जप तप यज्ञाधिक करीती, पावन धन्य जगी होती. अपार महिमा माऊलीचा, अपार महिमा माऊलीचा, वर्णिल कशी मम वाचा वर्णि.
आपण आता कपिलेश्वरच्या मंदिरात चाललोय. त्या गंगा न- नदीच्या समोरच आहे कपिलेश्वर मंदिर आहे. दाखवतो मला बाहेरच्या आलो.
नाशिक शहरातील प्रसिद्ध पंचवटी परिसरातील गोदावरी नदीच्या किनाऱ्याजवळ कपिलेश्वर महादेव मंदिर आहे. पुरत असे म्हणले जाते की भगवान शिव येथे काही काळ वास्तव्यास होते. हे देशातले पहिले मंदिर आहे. येथे नंदी भगवान शंकरासमोर नाही.
तुम्ही दर्शन करून दर्शन करून झाले मंदिराच्या बाहेर. इथं बघू शकतो तुम्ही, इथं महादेवाचं पिंडन वगैरे, आजूबाजूला पिंड वगैरे. इथं किती मोठं पिंड वगैरे, इथं पण पिंड वगैरे आहे. तिथं मंदिरालाच खेटूनच ते पूर्ण पिंड वगैरे भरपूर. ते बघू शकतो तुम्हाला. पाठीमागं कासव पण आहे आणि इथं हनुमानाची पण आहे मूर्ती पण, छोटीशी मंदिर आहे बघा इकडं. तर नाशिक शहरामध्ये पूर्ण पाणीच पाणी होऊन गेले बघा. दुकानं बिकानं पुरं याच्यामध्ये होऊन गेलं पूर्ण पाण्यामध्ये. हे दुकान तर पूर्ण पाण्यामध्ये डुबून गेले बघ शकता तुम्ही इथं. पूर्ण दुकापर्यंत दुकानापर्यंत पाणी येऊन गेलेलं आहे. हे बा, आज खतरनाक पाऊस झालेला आहे, पूर्ण दुकान गेलेलं डायरेक्ट पाण्यामध्ये. आज आपण काही एक्सप्लोअर केलं आज अन, आज खूप मोठा ब्लॉग होते आपलं, त्याच्यामुळे मी ब्लॉग इथे एंड करतोय. तर आपण आज बाल्या भाऊकडे थांबणार नाशिकमध्ये. काल आपण दिंडोरीला थांबलो होतो गौरव भाऊकड. अं, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा, कारण की आपले अजून एक पार्ट येणार ब्लॉगचे. खूप फिरायचं आहे अजून. उद्या बघू काय एक्सप्लोअर होतं काय काय नाही. मी प्रयत्न करेन खूप एक्सप्लोअर करायचा. तर भेटू मग, चला धन्यवाद.